नागरिकांनो, आपणास जर शुद्ध हवा पाहिजे असेल आणि आपण जर अमरावती शहरातील ऑक्सिजन पार्कमध्ये येत असाल तर आपणास शुद्ध हवेचे आता पैसे द्यावे लागेल, अन्यथा पार्कमध्ये परवानगी राहणार नाही. अमरावती शहरातील चपराशीपुरा ते यशोदानगर रस्त्यावर वनविभागाच्या धर्तीवर सुंदर अशा निसर्गाने नटलेल्या ऑक्सिजन पार्कची निर्मिती करण्यात आली. याचेच उद्घाटन चोवीस जुलैला पालकमंत्री यशोमती ठाकूर यांच्यासह आमदार सुलभा खोडके यांच्या वतीने करण्यात आले आणि सत्तावीस जुलैला पार्क मॉर्निंग वॉकला येणाऱ्या नागरिकांकरिता उघडण्यात आले.
अमरावती शहरामध्ये चोवीस जुलैला ऑक्सिजन पार्कची जे जेच ऑक्सिजन पार्क हे वन विभागाच्या धर्तीवर या ठिकाणी तयार करण्यात आलेलं. दोन हजार सतरापूर्वी याच परिसरामध्ये अत्यंत दुर्गंधीचं वातावरण असताना वन विभागाच्या धर्तीवर या ठिकाणी अतिशय सुंदर असं ऑक्सिजन पार्कची निर्मिती करण्यात आली. सत्तावीस जुलैला हेच पार्क पुन्हा सुरू करण्यात आलं. मात्र सकाळी पाच ते नऊपर्यंत फक्त मॉर्निंग वॉक करता येणाऱ्या नागरिकांनाच या ठिकाणी प्रवेश देण्यात आला आणि काही दिवसा कालांतर कालांतरानंतर या ठिकाणी मोठी गर्दी जमा झाली आणि याचाच परिणाम वन विभागाने आता दोन ते तीन दिवसापूर्वी या ठिकाणी चक्क मॉर्निंग वॉक करता येणाऱ्या नागरिकांना चक्क फी आकारण्यात आलेली आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी दरपत्रक ऑक्सिजन पार्कचं पर्यटकांकरिता प्रवेश तिकीट दर आहेत. पुरुषांकरिता तीस रुपये तर मुला मुलगा आणि मुलीकरिता वीस रुपये तिकीट आकारण्यात आलेलं आहे. आता यावरच अमरावती शहरात नागरिकांचा प्रश्न निर्माण होत आहे. अनेकांना या ऑक्सिजन पार्कच्या वन विभागाविरोधात नाराजी व्यक्त केल्या जात आहे की मॉर्निंग वॉक करिता येणाऱ्या नागरिकांना प्रवेश फी का आकारण्यात येत आहे, असा हा प्रश्न आता निर्माण होत आहे.
या पार्कची स्थिती दोन हजार सतरामध्ये भयावह होती. त्यात कचऱ्याचे ढिगारे पडले असता वनविभागाने पार्क निर्माण करण्याचे ठरविले. त्याकरिता तत्कालीन मंत्री डॉक्टर सुनील देशमुख यांनी निधीसुद्धा खेचून आणला आणि आता प्रत्येकाला दिवसभर थांबण्याकरिता मनमोहक वातावरण या ठिकाणी सुरू करण्यात आले. आधी सर्वांकरिता प्रवेश मोफत असताना या पार्कची प्रसिद्धी होताच दूरवरून नागरिक आपल्या परिवारासह या पार्कमध्ये दाखल झाले. एक आठवड्यापूर्वी इतर बगीचे बंद असताना याच ऑक्सिजन पार्कमध्ये शेकडो पर्यटकांची गर्दी उसळली.
आता मात्र याच पार्कमध्ये प्रवेश करणाऱ्यांकडून पुरुषांकडून प्रत्येकी तीस रुपये तर लहान बालकांकरिता वीस रुपये फी आकारली जात आहे. शुद्ध हवा घेण्यासाठी आणि मॉर्निंग वॉकला येणाऱ्यांकडून पैसे वसूल केल्याने वनविभागाच्या अजब आदेशाची शहरात चर्चा निर्माण होत आहे. सहा ऑगस्टला माजी मंत्री सुनील देशमुख यांनी भेट दिली असता प्रवेश फी फलक पाहून ते सुद्धा अवाक झाले. यावर अमरावती शहराच्या आमदार सुलभा खोडके यांना विचारले असता मॉर्निंग वॉकला येणाऱ्यांकडून फी वसुली करू नये यासाठी वनविभागांसोबत चर्चा करण्याचे स्पष्ट केले.
पार्क जेव्हा चालू झाला त्यावेळेस मी जेव्हा सुरुवातीला पाहायला गेली होती त्यावेळेस त्यांना मी अधिकाऱ्यांना विचारलं, हा ऑक्सिजन पार्क आपण तयार केलेला आहे, पर्यटनाच्या दृष्टीने खूप चांगला आहे, परंतु ह्या ऑक्सिजन पार्क चालू करत असताना याला आपण फी आकारणार आहे का? त्यावेळेस अधिकाऱ्यांनी मला सांगितलं याला आम्ही फी आकारणार आहे आणि फी आकारल्याशिवाय मेंटेनन्स होऊ शकत नाही आणि मेंटेनन्स करायचं असेल तर ती फी आकारावं लागेल. मग त्यांना विचारलं मी, तेव्हा त्यांनी सांगितलं तीस रुपये वीस रुपये, कारण हा मागच्या वेळेस झालेला आहे आणि तो निर्णय झाला आहे. म्हणून मला या ठिकाणी पर्यटनासाठी जरी फी जास्त आहे ते मला तर असं वाटतं की सगळे सिनियर सिटीजन त्या ठिकाणी येतात आणि सिनियर सिटीजनसाठी सुद्धा शासनाने या ठिकाणी ज्या पद्धतीने पैसे घेतात ते नाही घ्यायला पाहिजे. परंतु पर्यटनासाठी तीस वीस रुपये काय फी असेल ती घ्यायला पाहिजे, परंतु जे मॉर्निंग वॉकसाठी आहे तर मी सहमत आहे या ठिकाणी ज्येष्ठ लोकांना पाच ते नऊ पर्यंत फिरण्याची मुभा द्या आणि त्या ठिकाणी मी वन विभागाशी बोलणार आणि त्यांना सूचना देणार.
अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, विदर्भ न्यूज, अमरावती.